News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. नीरज मन्ने, घाटंजी शहर प्रतिनिधी. नगरपरिषद शाळा क्रमांक दोन घाटी येथे मानव विकास मिशन अंतर्गत सायकल वाटप आणि शरीर सामर्थ्य वृद्धिंगत करण्यासाठी कराटे प्रात्यक्षिक. नगरपरिषद शाळा क्रमांक दोन घाटी येथे मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थ्यांना सायकल वाटप आणि शरीर सामर्थ्य वृद्धिंगत करण्यासाठी कराटे प्रात्यक्षिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अनेक पत्रकार, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच नगर परिषद शाळा क्रमांक पाचचे मुख्याध्यापक तथा प्रशासन अधिकारी गजानन बंडीवार, केंद्रप्रमुख रुपेश कावलकर व नगरपरिषद क्रमांक दोन शाळेचे मुख्याध्यापक आशिष साखरकर उपस्थित होते. विशेष आकर्षक म्हणून कराटे प्रशिक्षक रामराव राठोड यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक मुख्याध्यापक आशिष साखरकर यांनी शाळेतील विविध उपक्रमांची माहिती दिली. विद्यार्थ्यांना केवळ शिक्षणात नव्हे तर स्पर्धात्मक युगात सर्वांगीण विकासासाठी मैदानी खेळांचे महत्त्व अधोरेखित करत त्यांनी भालाफेक, लाठीकाठी, कराटे व दांडपट्टा यासारख्या खेळांची माहिती दिली. मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांनी चिकाटी ठेवून आत्मविश्वासाने पुढे जाण्याचे आवाहन केले. त्यांनी लवकरच शाळेसाठी नवीन वर्गखोल्या, सुधारित सुविधा व शिक्षक भरती होणार असल्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात मुलींना सायकली वाटप करण्यात आल्या, तसेच कराटे प्रात्यक्षिकद्वारे विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे मन जिंकले. कार्यक्रमात जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सोहम गिनगुले याचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका वृषाली अवचित यांनी केले, तर आभार प्रदर्शन तुषार बोबडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय गोल्लर, कृष्णा मडावी, नरेंद्र राठोड, सोनाली पेटेवार, ममता गिनगुले, दिव्या आरणकर, सेवक नारायण डहाके, कांचन मेश्राम, वंदना जुनघरे, सुमित्रा डोहळे व शाळेतील सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी, पालक, अंगणवाडी सेविका आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक आणि शेतीविषयी बातम्या पाहण्यासाठी
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी.